Hello friends, Marathi Swad Gharमध्ये तुमचं स्वागत. आज आपण कुरकुरीत बोंबील फ्राय रेसिपी पाहणार आहोत. पाहूया साहित्य.
इथे मी बोंबील स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. चवीनुसार मीठ, एक मोठा चमचा लाल तिखट, अर्धा छोटा चमचा हळद, 2 मोठे चमचे रवा आणि 1 चमचा तांदळाचं पीठ हे आपण फ्राय करण्यासाठी घेतलेलं आहे. सुरुवातीला आपण पहिली बोंबलाला मसाले लावून घेणार आहोत. सर्वप्रथम मीठ घालून घेऊया, हळद आणि लाल तिखट. आपण हे आता सर्व मसाले ह्याला लावून घेतलेले आहेत. आता आपण हे 10 मिनटं असंच ठेवणार आहे आणि नंतर आपण पॅनवर मस्त कुरकुरीत बोंबील फ्राय करणार आहोत. आता आपण बोंबील फ्राय करून घेणार आहोत. एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे आणि आपण मॅरिनेट केलेले हे बोंबील होते. आता थोडंसं आपण मीठ हे रवा आणि जे तांदळाचं पीठ आहे त्यामध्ये घालणार आहोत, जेणेकरून कवरला पण छान मीठ लागेल. आता एक साथ मिक्स करून घेऊया आणि आता हे बोंबील आपण ह्याच्यामध्ये चांगले घोळवून फ्राय करूया. आता आपले बोंबील सर्व पॅनला सेट करून झालेले आहेत. आता आपण फक्त 4 ते 5 मिनटं झाकण मारून ठेवूया. 5 मिनटं झाली आहेत. आता आपण बघूया. आता आपण एका साईडने बोंबील झालेले असणार, आपण दुसऱ्या बाजूने ते मस्त परतून घेऊया. अलगद परतून घ्यायचे, जेणेकरून बोंबील कुस्करणार नाही. आपले बोंबील मस्त फ्राय झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया.
तुम्हीही हे कुरकुरीत बोंबील फ्राय एकदा नक्की करून पहा आणि कसे होत आहेत हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की सांगा. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत बाय.